विमान अपघाताच्या त्या काळ्या दिवसाने महाराष्ट्राच्या राजकारणातील एक झंझावात शांत केला. अजितदादांच्या निधनाने महाराष्ट्र पोरका झाला असताना त्यांच्यासोबत सावलीसारखे राहणारे अंगरक्षक विदीप जाधव आणि सहकारी Pinkymali यांचाही अपघातात दुर्दैवी अंत झाला. आज आमदार रोहित पवार यांनी फलटण येथे जाऊन दोन्ही कुटुंबियांचे सांत्वन केले. काय आहे ही बातमी सविस्तरपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. अजितदादांच्या प्रत्येक दौऱ्यात आणि कामात अत्यंत निष्ठेने सोबत असणारे त्यांचे अंगरक्षक विदीप जाधव आणि सहकारी Pinkymali यांचे जाणे सर्वांच्याच मनाला चटका लावून गेले. दादांच्या सुरक्षेची जबाबदारी असो वा जनसंपर्कातील कामात मदत, या दोघांनीही शेवटच्या श्वासापर्यंत आपली कर्तव्यनिष्ठा जपली. मात्र नियतीने घात केला आणि दादांसोबत या दोन तरुण सहकाऱ्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. आज आमदार रोहित पवार यांनी फलटण तालुक्यातील तरडगाव येथे विदीप जाधव यांच्या निवासस्थानी भेट दिली. दुःखात बुडालेल्या जाधव कुटुंबियांची त्याने विचारपूस केली. विदीप हा केवळ कर्मचारी नव्हता तर तो एका कुटुंबाचा सदस्य होता, अशा भावना यावेळेस व्यक्त केल्या. यावेळी रोहित पवार यांनी विदीप यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. तसेच त्यांच्या मुलांची व त्यांच्या परिवाराची जबाबदारी स्वीकारण्याचे आश्वासन देखील यावेळेस देण्यात आले आहेत. त्यानंतर रोहित पवार यांनी Pinkymali यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. माळी कुटुंबियावर कोसळलेला दुःखाचा डोंगर पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले होते. हे दुःख शब्दात व्यक्त करण्यासारखे नाही, पण या कठीण काळात संपूर्ण महाराष्ट्राने आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत, असे सांगत रोहित पवारांनी त्यांना धीर दिला. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील देश विदेशातील सर्व ताज्या घडामोडी सगळ्यात आधी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.